नमस्कार, Rujutas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण dhaba style chicken सुक्का कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर चिकन मॅरिनेट करण्यासाठी मी इथे पाव चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक मोठा चमचा मी लाल तिखट घेतले आणि अर्धा लिंबाचा रस ते काढून घेतला आहे, तो घालून घेते. आता हे सर्व मसाले आपल्याला चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून चिकनच्या आतमध्ये व्यवस्थित ते मसाले मुरतील. तिथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपलं मिक्स करून झालेलं आहे. हे चिकन आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी मॅग्नेशनसाठी ठेवूया. तोपर्यंत आपला मसाला बनवूयात. त्यासाठी मी इथे काही खडे मसाले घेतलेत, लवंग, मिरी, एक अर्धा दालचिनीचा तुकडा आणि तीन वेलची घेतली. इथे तुम्ही तेजपत्ता पण वापरू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हता त्यामुळे मी नाही वापरला. तर हे मसाले एक मिनिटभर आपण तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर इथे मी दोन मोठ्या साईजचे कांदे उभे कट करून घेतलेत. कांदा आपल्याला जरा जास्त वापरायचा आहे. तर कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपण यामध्ये तळून घेणार आहोत. कांदा एकदम आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. कांदा पटकन भाजावा यासाठी मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घातलं आहे. ग्रेव्हीसाठी लागणारं सर्व मीठ मी येथेच घातले. कांद्यामध्ये मीठ घातल्याने कांदा लवकर मऊ पडतो आणि पटकन शिजतो, यासाठी मी आत्ता मीठ घातले. तर कांदा व्यवस्थित लाल होईसर आपण याला परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा आपला व्यवस्थित लालसर परतून झालेला आहे. तर यामध्ये इथे टोमॅटो घालूया. मी दोन टोमॅटो घेतले होते आणि त्याची प्युरी बनवून घेतली आहे.
तर हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आपल्याला टोमॅटो, जेणेकरून टोमॅटोचा कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे. टोमॅटोची प्युरी बनवल्यामुळे ग्रेव्हीला एक थिकनेसपणा मस्त येतो आणि कन्सिस्टन्सी पण खूप छान येते. तर एक दोन ते तीन मिनटं आपल्याला टोमॅटोची प्युरी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो आपला व्यवस्थित असा एकजीव झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. ते एक चमचा मी धनेपूड घेतली आहे, अर्धा चमचा जिरेपूड आणि एक मोठा चमचा मी लाल तिखट घेतले. मॅग्नेशनसाठी पण मी एक चमचा लाल तिखट यूज केला होता. तर आता सर्व मसाले मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि मसाल्यांना तेल सुटेपर्यंत यामध्ये आपण या परतून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाले व्यवस्थित मिक्स झाले, साईडने तेल पण सुटलेलं आहे. तर इथे मी आता दही यूज करते. दोन मोठे चमचे मी इथे दही घेतले. दह्याने एक छान चव येते चिकनला. तर एक दोन मिनटं आपण दही यामध्ये मिक्स करून घेऊया. तर चिकनसाठी लागणारा आपला मसाला इथे रेडी झालेला आहे. आता यामध्ये आपण हे मॅग्नेट करत ठेवलेलं चिकन आहे ते घालून घेऊया. हे व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता कलर पण चिकनला खूप छान आला आहे आणि दिसतंय पण खूप भारी. व्यवस्थित मसाला कोट झाला पाहिजे सर्व साईडने. तर इथे चिकन व्यवस्थित आपलं मिक्स करून झाले. त्यावर एक मी मोठं झाकण ठेवते आणि त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतून ठेवते, जेणेकरून चिकन खाली लागणार नाही यासाठी. अजून एक तीन चार मिनटानंतर तुम्ही बघू शकता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्याला एकदा मी मिक्स करून घेते, जेणेकरून चिकन खालून लागणार नाही यासाठी.
तिथे बघू शकता आपला मिक्स करून व्यवस्थित असं झालेलं आहे. कलर पण खूप छान आला आहे. याला पुन्हा आपण झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनिटासाठी पुन्हा आपण शिजवून घेणार आहोत.
तर अजून एक दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता चिकन आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. बघू शकता कलर पण खूप छान आला आहे आणि प्रॉपर आपलं चिकन शिजलं गेलं आहे. तर चिकन शिजत असताना मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड केलं होतं, ते माझ्याकडून दाखवायचं स्किप झालं, त्यामुळे एक थिकनेस आणि प्रॉपर आपलं वेळ चिकन शिजलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता यामध्ये यावरून आपण एक चिमूटभर कसुरी मेथी घेणार आहोत आणि ती क्रश करून यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर याचा पण फ्लेवर खूप छान येतो चिकनमध्ये कसुरी मेथीचा. तर हे एक मिक्स करून घेऊया आणि अजून दोन मिनटं आपण याला शिजवून घेऊया. इथे बघू शकता चिकन आपलं ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. खूप छान सुगंध पण येतो आणि दिसते पण एकदम टेम्पटिंग. तर याला वरून गार्निशिंगसाठी भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊया. तर dhaba style chicken sukka आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर बघू शकता आपला dhaba style chicken sukka एकदम रेडी झाला आहे झटपट आणि दिसतंय पण खूप छान, कलर पण खूप छान आला आहे. तर एकदा नस नक्की रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास.